Meen rashi 31 मार्च ते 6 एप्रिल 2025. शनीच्या संक्रमणाच्या शुभ प्रभावामुळे एप्रिलचा पहिला आठवडा मीन राशीसाठी पैशांच्या आणि करिअरच्या दृष्टीने खूप अद्भुत ठरू शकतो. आठवड्याच्या सुरुवातीपूर्वी शनीने मीन राशीत प्रवेश केला आहे. मीन राशीत प्रवेश करून शनी शुक्राशी खूप शुभ युती करत आहे. तसेच हिंदू नववर्षाच्या सुरुवातीला मीन राशीत 6 ग्रहांचे एक अद्भुत संयोजन तयार होत आहे. ग्रहांच्या अत्यंत शुभ संयोगामुळे करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने मीन राशीसाठी हा आठवडा खूप शुभ राहणार आहे. तर जाणून घेऊया मीन राशीचे आठवड्याचे आर्थिक कुंडली सविस्तरपणे. मीन राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत अनुकूल काळ असेल आणि आर्थिक लाभाची परिस्थिती निर्माण होईल. या काळात कुटुंबातील महिलेच्या मदतीने जीवनात आनंद आणि समृद्धी वाढेल आणि परस्पर प्रेमही वाढेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला थोडेसे बंधन वाटू शकते आणि तुमचे मन अस्वस्थ राहील. या आठवड्याच्या शेवटी तुमच्या आयुष्यात शांती येईल आणि आनंद आणि समृद्धीची शक्यता निर्माण होत आहे, जी तुमच्यासाठी भाग्यवान असणार आहे. या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान दिवस हे 31, 2 आणि 4 असणार आहेत. Meen rashi आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. कुटुंबातील कोणत्याही सदस्याला नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित कामात यश मिळेल, त्यामुळे आनंदी वातावरण निर्माण होईल. व्यवसायाशी संबंधित निर्णय योग्य वेळी घ्या, यातून तुम्हाला आर्थिक फायदा होईल. व्यवसायात तुमच्या निर्णयांचे कौतुक होईल. कला आणि संगीताशी संबंधित लोकांसाठी आठवडा चांगला राहील. आदर वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या निर्णयांचे कौतुक होईल. जर कुटुंबात काही वाद चालू असेल तर तो वरिष्ठांच्या उपस्थितीत मिटू शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील आणि प्रेमसंबंध दृढ होतील. Meen rashi या आठवड्यात तुम्ही स्वतःची ओळख आणि वैयक्तिक विकास यावर लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकेल. या आठवड्यात सूर्य, शुक्र, बुध, राहू आणि शनी या राशीत आहेत. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांच्या दारावर आनंद ठोठावू शकतो. कामातील सुरू असलेले अडथळे दूर होऊ शकतात. यासोबतच तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळू शकते. ग्रहस्थितीत मीन राशीच्या बाजूने सकारात्मक असणार आहे. या आठवड्यात तुम्ही जे काही काम पूर्ण करण्याचा निर्णय घ्याल ते पूर्ण केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाही. सकारात्मक आणि संतुलित विचारसरणीने दैनंदिन दिनचर्या नियोजनबद्ध पद्धतीने पार पडेल. तुमचा उत्साह आणि मनोबल वाढेल. कुटुंबासह एक मनोरंजक कार्यक्रम आयोजित केला जाईल. तुम्हाला मीडिया आणि मार्केटिंगशी संबंधित व्यवसायात नवीन माहिती मिळेल. यामुळे तुमच्या कामाची प्रक्रिया वेगवान होईल. महिला त्यांच्या कामाबद्दल उत्साही असतील. ऑफिसमधील महत्त्वाचे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन मिळेल. घरात आनंद आणि शांतीचे वातावरण असेल. कुटुंबातील सदस्यांसाठी काही भेटवस्तू आणल्याने आनंद मिळेल. प्रेम प्रकरणात गोडवा राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती किंवा मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे.
व्यवसायात सहकारी वाढतील. तुम्हाला काही महत्त्वाच्या कामात यश मिळेल. राजकारणात तुमच्या भाषा शैलीचे कौतुक होईल. संगीत क्षेत्रात तुम्हाला अधिक यश मिळेल. धैर्य आणि शौर्य वाढेल. तुम्हाला काही धोकादायक कार्यक्रमात यश मिळू शकते. आठवड्याच्या मध्यात व्यवसाय क्षेत्रात प्रगती दिसून येईल. काही अपूर्ण काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या आईकडून संपत्ती मिळेल. प्रचंड जनसमर्थन मिळाल्याने राजकारणात वर्चस्व वाढेल. कामाच्या ठिकाणी अनावश्यक वाद टाळावेत, अन्यथा कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा डागाळू शकते. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला जवळचा मित्र भेटेल. मुलांच्या आनंदात वाढ होईल. विद्यार्थ्यांच्या अभ्यासात आवड वाढेल. आठवड्याच्या सुरुवातीला जमा भांडवलात वाढ होईल. काही जमीन खरेदी विक्रीतून आर्थिक फायदा होऊ शकतो. व्यवसायात उत्पन्न वाढण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. नोकरीत कोणताही धोकादायक निर्णय फायदेशीर ठरेल. ब्लॉक केलेले पैसे मिळतील. कोणत्याही आर्थिक व्यवहारात अत्यंत सावधगिरी बाळगा. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला भौतिक कामातून पैसे मिळतील. तुम्हाला एखाद्या ज्येष्ठ नातेवाईकांकडून दागिने किंवा पैसे मिळू शकतात. प्रेमसंबंधांमध्ये तुम्हाला पैसे आणि कपडे मिळतील. तुमच्या मुलांच्या प्रयत्नांमुळे संपत्ती वाढेल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही कामाच्या ठिकाणी तुमची बौद्धिक क्षमता उत्तम प्रकारे प्रदर्शित कराल, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. पैसे वाया घालवण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा आणि अनावश्यक खर्च टाळावेत. तुमच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचे झाले तर आठवड्याच्या सुरुवातीला Meen rashi तुमच्या लेखन कार्याचे खूप कौतुक होईल. कामाच्या ठिकाणी तुमचा सन्मान आणि प्रतिष्ठा कौतुकास्पद असेल. प्रिय व्यक्तीशी जवळीक वाढेल, ज्यामुळे तुम्हाला बरे वाटेल. तुम्हाला आध्यात्मिक क्षेत्रातील एका खास व्यक्तीकडून मार्गदर्शन आणि संगत मिळेल. दलात काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या धाडस आणि शौर्याबद्दल कौतुक आणि आदर मिळेल. तुमच्या भावंडांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. आठवड्याच्या मध्यात तुमचे आरोग्य चांगले होत जाईल. प्रिय व्यक्तीच्या सहकार्याने आरोग्य सुधारेल. तुम्ही संगीत आणि मनोरंजनावर थोडे लक्ष केंद्रित कराल, जे तुम्हाला रोगमुक्त होण्यास मदत करेल. आठवड्याच्या शेवटी आरोग्यात सुधारणा होईल. तुम्हाला तुमच्या मुलांकडून पाठिंबा आणि साथ मिळेल, जे तुमच्या मनाला शांती देईल. या आठवड्यामध्ये Meen राशीच्या लोकांनी गुरुवारी संपूर्ण हळद, हरभरा डाळ आणि दक्षिणा पिवळ्या कपड्यात गुंडाळून मंदिरात दान करा. विष्णूजींच्या मंदिरात 3 कोपऱ्यांचा पिवळा ध्वज स्थापित करा. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.